दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल रात्री माजी आमदार साहेब यांनी येऊन तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल दुर्रानी उर्फ भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असलेले व्हिडिओ आहेत असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन 1 करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची, अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शनी आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला भादवी कलम 384, 385, 388 प्रमाणे आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ यातील आपण पत्रकाराला अटक केलेली आहे. आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे. मी आपल्या चॅनलमार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॉशन किंवा खंडणी मागितली असेल तर नक्की अहमदनगर पोलीस, कोतवाली पोलिसांना संपर्क करा. आपण कायदेशीर कारवाई करू याच्यावर. याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे. फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे, परंतु ती कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार. आणि इतरही कोणी त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का ह्याबाबत पण पोलीस तपास करीत आहेत. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होतील.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.